आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ताकारी येथील श्री पार्वती खेमचंद विद्यामंदिरच्या सन दोन हजार तीन दोन हजार चार दहावीच्या बॅचचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. श्री पार्वती खेमचंद विद्यामंदिर ताकारी शाळेच्या सन दोन हजार तीन दोन हजार चार दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न झाला. या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने तब्बल बावीस वर्षांनी सर्व माजी विद्यार्थी एकत्र येऊन हा मेळावा यशस्वी करण्यात आला. सर्वप्रथम सर्वजण उत्कर्ष लॉन ताकारी येथे एकत्र जमले. सर्वांना फेटा बांधून बाईक रॅलीने शाळेत जाऊन शाळेचे संस्थापक एम ए पाटील यांना हार घालून अभिवादन करण्यात आलं. यानंतर सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. Kshirsagar sir, Bapu sir, Ashok Patil, Sutar sir, Kale sir, Bhajantri sir, Shinde sir उपस्थित होते. यावेळी दीपक पाटील, संग्राम पाटील, उदय पाटील, श्वेता पाचंगे, सीमा निकम, स्वप्नाली सावंत यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणी जाग्या केल्या. नंतर सर्वांनी फोटो फ्रेम देऊन सर्वांचे आभार ज्ञानेश माने सरकार, चंदू शेठ, सागर अडसुळे, सदाशिव पाटील, राहुल थोरात, अजित सोळवंडे, सुहास सूर्यवंशी यांनी मानले. तसेच लॉनचे मालक हेमंत पाटील यांचा सत्कार सर्व विद्यार्थ्यांनी केला व कार्यक्रम संपन्न झाला. ज्ञानेश माने सरकार यांनी आभार मानले.